नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली सत्तावीस हजार एकशे ब्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सात हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे बारा हजार ब्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली तेर तेरा हजार आठशे नव्वद क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे वीस. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली सोळा हजार एकशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे दोन, सर्वसाधारण सोळाशे पन्नास. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली बारा हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सतराशे अठ्ठेचाळीस, सर्वसाधारण पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली सतरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त सतराशे बासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली अठरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे वीस, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली एकोणीस हजार दोनशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.